श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना हा भगवान शंकरांना अत्यंत प्रिय महिना आहे. या महिन्यात आपण शिवशंकरांची पूजा, अभिषेक, उपवास केल्याने आपल्याला विशेष फळ प्राप्त होते. श्रावण महिन्यामध्ये अनेक प्रकारचे सण देखील आपण साजरे करत असतो. त्यामध्ये नागपंचमी, नारळी पौर्णिमा, गोपालकाला यासारखे महत्त्वाचे सण हे श्रावण महिन्यामध्ये येत असतात. श्रावण महिना हा जो आहे तर तो धार्मिक कार्यांसाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिन्यात पावसाळा असतो, त्यामुळे निसर्गाच्या दृष्टीने हा महिन्याचे खूप महत्त्व आहे. श्रावण महिन्यात अनेक सण आणि उत्सव साजरे केले जातात, जेणेकरून पृथ्वीवरची जी सकारात्मक ऊर्जा आहे तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये वाढते आणि एक प्रकारे जो मंत्रोच्चार केला जातो, त्याचबरोबर घरामध्ये जे काही स्तोत्र आणि मंत्रांचं पठण केलं जातं त्यामुळे आपल्या मनाला शांती मिळते आणि घरातील वातावरण हे देखील शुद्ध होत असतं. श्रावण महिन्यातील श्रावणी सोमवाराला मंगळागौरी आणि यासारखे अनेक जे सण असतात तर ते प्रत्येक घरामध्ये साजरे केले जातात. भगवान शिवशंकरांवरती आपण जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक यासारख्या अनेक क्रिया श्रावण महिन्यामध्ये करत असतो. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला एक अतिशय प्रभावी असा हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. श्रावण महिना संपण्यापूर्वी आपल्याला हे एक फुल जे आहे तर ते जर तुम्हाला कुठे दिसले तर ते अजिबात सोडायचं नाही आहे. यामुळे काय होईल तर तुमची कितीही कठीण इच्छा जी आहे तर ती पूर्ण होईल, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. असा हा प्रभावी उपाय आपल्याला संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. पवित्र असा श्रावण महिना हा आपल्या हिंदू कॅलेंडरमधील पाचवा महिना आहे आणि यावर्षी श्रावण महिना पंचवीस जुलैपासून सुरू झालेला आहे आणि यावर्षी श्रावण महिन्याची जी समाप्ती आहे तर ती एकोणतीस ऑगस्टला होणार आहे. एकूण हा जो श्रावण महिना आहे तर तो पस्तीस दिवसांचा असेल. या महिन्यामध्ये आपण भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारचे उपवास किंवा उपासना, मंत्र, स्तोत्र यांचे पठण करत असतो. श्रावण महिन्यामध्ये केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही. असं म्हणतात की या सृष्टीचा कारभार जो आहे तर तो संपूर्ण चातुर्मास म्हणजे श्रावण महिना आणि पुढचे जे चार महिने आहे तर ते भगवान शिवशंकरांकडे असतो. कारण चातुर्मासामध्ये भगवान विष्णू हे योगनिद्रेमध्ये गेलेले असतात आणि त्यामुळे या सृष्टीचा कारभार हा भोलेनाथ सांभाळत असतात.
त्यामुळे भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा असतो. आपल्या मनामध्ये अनेक प्रकारच्या इच्छा असतात, मग त्या इच्छा तुमच्या धनप्राप्ती, नोकरीप्राप्ती, शत्रुमुक्ती, कर्जमुक्ती किंवा इतर तुमच्या काही भौतिक सुख असेल किंवा शारीरिक मानसिक सुखांसंबंधीच्या असतील तर त्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या आयुष्याचं सोनं होईल, तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा जी आहे तर ती पूर्ण होईल. आपण भोलेनाथांना वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू ह्या अर्पण करत असतो. त्यामध्ये आपण तांदूळ असेल, तीळ असेल, मूग असेल किंवा गुलाबाचे फुलं असतील, ते ह्या अनेक प्रकारच्या वस्तू आपण भोलेनाथांना अर्पण करतो. पण ज्यामध्ये सर्वात महादेवांना प्रिय असणारं फूल आहे ते म्हणजे गोकर्णीचं फूल. आपल्या वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल म्हणजेच ज्याला अपराजिता हे देखील म्हटलं जातं, हे फूल सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि देवी दुर्गेच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे हे आपल्या शास्त्रात सांगितले जातात. त्याचबरोबर घरामध्ये गोकर्ण लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. कोणत्या दिशेला आपण याचे गोकर्णीचे फूल जे आहे तर ते लावले पाहिजे याचंही खूप महत्त्व आहे. गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता या नावाने देखील ओळखलं जातं. गोकर्ण ही धनाची देवी लक्ष्मीच्या संबंधित आहे, त्यामुळे गोकर्ण घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी ही गोकर्णीसोबत राहते, ज्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरी गोकर्ण हे खूप फायदेशीर ठरत असतं. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते. असे मानले जाते की यामुळे घरात सकारात्मकता वाढते आणि त्यामुळे सर्व कामे ही व्यवस्थितमध्ये पूर्ण होत असतात. गोकर्ण जे आहे तर ते घरामध्ये लावत असताना आपल्या उत्तर ईशान्य दिशेला लावणे शुभ असते. घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला तुम्ही गोकर्ण ठेवू शकतात. गोकर्णीची पूजा केल्यामुळे घरामध्ये देवी लक्ष्मी, कुबेर हे नेहमी प्रसन्न असतात आणि घरामध्ये कधीच पैशांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या येत नाही. तर इतकं महत्त्व ह्या गोकर्णीच्या झाडाला आहे. तर या गोकर्णीच्या झाडाच्या संबंधितच एक अतिशय प्रभावी असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय तुम्ही कधी करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला अजिबात विसरू नका.
बघा, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुमच्या कष्टाचं मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, घरामध्ये भौतिक त्याचबरोबर शारीरिक आणि मानसिक सुख हे तुम्हाला लाभत नसेल, घराची, पतीची, मुलांची प्रगती थांबून गेलेली असेल, आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी तुम्हाला येत असेल, तुमच्या मनामध्ये अनेक प्रकारच्या इच्छा आहेत आणि त्या इच्छा तुमच्या खूप जुन्या आहे पण तरी ती तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करतायत पण तरीही त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नाही आहे. घरामध्ये तुम्हाला काहीतरी वाईट निगेटिव्ह शक्तींचा प्रभाव जाणवत असेल, एखादा शत्रू आहे तो तुम्हाला खूप त्रास देत आहे आणि त्या शत्रूच्या त्रासामुळे तुम्ही कंटाळून गेलेले असाल. त्याचबरोबर जे घरातील पती पत्नी असतात ना तर त्यांच्यामध्ये सतत वादविवाद, भांडण, कटकट या गोष्टी होत असेल. कितीही कष्ट मेहनत करा पण तरीही त्या कष्टाचं मेहनतीचं चीज होत नसेल, माता लक्ष्मी ही घरामध्ये स्थिर राहत नसेल, आपण खूप कष्ट करतो पण बघा त्या मोबदला जो आहे तर तो आपल्याला मिळत नाही. प्रत्येक कामामध्ये आपल्याला अडचणी येत असतात. धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, नोकरीप्राप्ती, प्रमोशन यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी जर तुम्हाला येत असेल तर अशा तुमच्या अनेक समस्यांसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुमची एखादी चांगली शारीरिक मानसिक इच्छा असेल, ती इच्छा तुम्हाला तुमची पूर्ण होत नसेल, तुमच्या शरीरामध्ये काहीतरी आजारपण आहे, तुम्ही खूप दवाखाना करता पण तरीही तुमचं ते आजारपण जे आहे तर ते पाठ सोडत नसेल, अशा तुमच्या अनेक समस्यांसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे, तुम्ही नक्की करून बघा. श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला हा उपाय कधी करायचा आहे तर श्रावण महिन्यातील कोणत्याही कोणत्याही एका शुक्रवारी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. श्रावण महिन्यातील जर शुक्रवारी तुम्हाला हा उपाय करणं शक्य झालं नाही तर शनिवारी देखील तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला जी निळ्या कलरची गोकर्ण असते तर त्या गोकर्णीची तुम्हाला सात फुलं जी आहे तर ती लागणार आहे. आता गोकर्णीमध्ये दोन प्रकार असतात, त्यामध्ये एक पांढऱ्या कलरची असते, एक निळ्या कलरची असते आणि अजून वेगवेगळ्या प्रकारच्या सुद्धा गोकर्णी असतात. पण इथे आपल्याला फक्त जी निळ्या कलरची गोकर्ण आहे तर त्या निळ्या कलरच्या गोकर्णीचं जे फूल आहे तर ते फूल आपल्याला लागणार आहे. तुम्ही सात, त्यानंतर अकरा, एकवीस अशा पद्धतीने तुम्ही फुलं जी आहेत तर ती घेऊ शकतात. पण सातपेक्षा कमी तुम्हाला फुलं घ्यायचे नाही. एक तर तुम्ही सात घेऊ शकतात, अकरा घेऊ शकतात किंवा एकवीस, एकावन्न या पद्धतीमध्ये तुम्ही ही फुलं जी आहेत तर ती घेऊ शकतात. त्यानंतर तुम्ही ज्या दिवशी हा उपाय करणार आहात त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे. आपली रोजची घरातील देवपूजा जी असेल तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे.
धूप दीप अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक शुद्ध पिण्याचं पाणी जे असतं तर ते एका तांब्यामध्ये भरायचं आहे. जी फुलं आपण घेतलेली आहे बघा, ती सात फुलं, एक तांब्याभर पाणी, एक जे धतुरा आपण ज्याला म्हणत असतो तर तो धतुरा घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे धतुरा असेल तो धतुरा तुम्ही घेऊ शकतात. मग तुम्ही विकत जरी आणला तरीही चालेल. तर आता मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला आपल्याला महादेवांचं व्यवस्थितपणे पूजन करून घ्यायचं आहे. त्यांच्यावरती पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर गंध, फुलं, अक्षता अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर हा जो उपाय आहे तर तो उपाय करायचा आहे. तिथे छान एखादा दिवा वगैरे तुम्हाला लावून घ्यायचा आहे. आता आपण जे फुलं घेतलेले आहे, जो धतुरा घेतलेला आहे तर ते सर्व साहित्य आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला सर्वात प्रथम व्यक्त करायची आहे. मग ती धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीची असेल तर ती इच्छा व्यक्त करायची आणि एक वेळेस तुम्हाला तिथे दारिद्र्य दहन शिवस्तोत्रमचं पठण करायचं आहे. हे जे स्तोत्र आहे तर ते तुम्हाला गुगलवरती मिळून जाईल, तुम्ही तिथे सर्च करू शकतात. आणि त्याचबरोबर शिवस्तुतीसुद्धा तुम्हाला एक वेळेस म्हणायची आहे. ह्या दोन सेवा झाल्या की त्यानंतर जे ध धोत्र्याचं फळ आहे तर ते धोत्र्याचं फळ तुम्हाला सर्वात प्रथम महादेवांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना त्याची दांडी जी आहे तर ती तुमच्या विरुद्ध दिशेने अशा पद्धतीने अर्पण करायचं आणि जी फुलं आपण घेतलेली आहे तर ती संपूर्ण फुलं त्या धतुऱ्याच्या आजूबाजूला तुम्हाला अर्पण करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी.